मध्ये हे पर्यटक आहेत ते बुडाल्याची घटना घडली. किती वाजताची घटना आणि यामध्ये किती जण वाचलेत आणि किती जणांचे मृतदेह ताब्यात आहेत आणि किती बेपत्ता आहेत?
दोन कुटुंब आहेत. दोन कुटुंबामधील टोटल पर्यटनासाठी ते दोन कुटुंब आलेले होते. एक मनियार कुटुंब आणि एक कित्तूर कुटुंब. आणि सदर कुटुंबातील 9 इसम साधारणतः 4:45च्या दरम्यान समुद्रामध्ये लाटामध्ये खेळत असताना अचानक एक मोठी लाट आली आणि त्या लाटेमध्ये 7 इसम म्हणजे टोटल 7 व्यक्ती या पाण्यामध्ये वाहून गेल्या होत्या. त्यामधील 2 जे आहेत ते 9 पैकी 2 जण हे वाचलेले आहेत. एक मुलगी आहे 16 वर्षाची आणि एक इसम आहेत, ते वाचलेले आहेत. आणखी तिघांचे मृत शरीर मिळालेले आहेत. एक महिला आहे 34 वर्षाची, त्याच्यामध्ये एक 13 वर्षाचा मुलगा आहे आणि एक 16 वर्षाची मुलगी आहे. असे तिघांचे शरीर मिळालेले आहेत, मृत शरीर. 4 इसम बेपत्ता आहेत. जे बेपत्ता आहेत त्यांच्यामध्ये 2 पुरुष आहेत आणि एक 15 वर्षाचा मुलगा आणि एक 13 वर्षाचा मुलगा, अशा पद्धतीने 4 जण बेपत्ता आहेत. आम्ही आत्तापर्यंत शोध मोहीम चालू होती, परंतु समुद्र खवळलेला आहे आणि अंधार पडल्यानंतर आम्ही शोध मोहीम बंद केलेली आहे आणि या संदर्भात उद्या पुन्हा आम्ही शोध मोहीम घेत आहोत.
साधारण कुठची ही कुटुंब होती, कुठच्या ठिकाणची?
हे मनियार कुटुंब जे आहे ते गाडीपूर कुडाळ या ठिकाणचं आहे आणि हे जे कित्तूर कुटुंब आहे ते लोढा बेळगाव या ठिकाणी आहे.
उद्या सकाळी किती वाजता शोध मोहीम सुरू होईल?
सकाळी लवकर चालू करणार आहोत.
साधारण एकूण किती जण पर्यटनासाठी आलेले होते याचा काय आकडा हाती आला आहे का?
टेंटेटिव्ह फिगर आहे 10-12 जण काहीतरी होते असे माहिती मिळते. 2 कुटुंब एकत्रच आलेले होते, एकत्रच ते साखळी करून खेळत होते पाण्यामध्ये आणि त्यावेळेला अचानक लाट येऊन पायाखालचे वाळू वगैरे सरकले असे ते सांगतो.
नावं समजू शकतील का?
नावं जे शरीर सापडलेले आहेत त्यामध्ये फरीन इरफान कित्तूर महिला वय 34 वर्ष, इबाद इरफान कित्तूर वय 13 वर्ष, नमीरा आफताब अख्तार वय 16 वर्ष, सर्व राहणार लोंढा, जिल्हा बेळगाव.
तिघांचे मृतदेह मिळाले.